जय भारती, जय भारती, जय भारती. बोल भारत माता की वंदे वंदे वंदे. विठ्ठल विठ्ठल. ज्यांनी या हिंदू साम्राज्याची निर्मिती केली, हिंदू हृदय सम्राट श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचे गुरुवर्य असणारे माझे माझे श्री श्रीमंत तुकोबाराय यांच्या गाथीमध्ये पेढी मास्तर भक्तीविषयी विशेष प्रतिपादन करणारा बरं का. चार चरणांचा अभंग सेवेकरता निवडलेला आहे. विठ्ठल. या अभंगाद्वारे श्रीमंत तुकोबाराय जे आहेत ना सज्जन हो महाराज, भक्ती ही कठीण सांगतात परंतु अशक्य सांगत नाही. विशेषतः आहे श्रीमंत तुकोबारायांचा जर पूर्ण गाथेचा अभ्यास केला तर हा एकमात्र अभंग असा आहे, यात भक्ती ही कठीण सांगितलंय. कारण की इतर जागी श्रीमंत तुकोबारायांनी जे भक्तीचं प्रतिपादन केलंय, भक्तिपंथ तो बहु सोपा सोपा सांगितलाय, पण या अभंगातून कठीण असं प्रतिपादन करतात. विठ्ठल विठ्ठल. बोट नको लावून दिसतो वाढवरती, रोजचा धंदा आहे माझा, दोन दोन हाणतो मी सकाळ संध्याकाळ. विठ्ठल विठ्ठल. अभंगाचा सरसर अर्थ, भक्ती तो कठीण सुळावरील पोळी. शास्त्र सांगतं की परमात्मा प्राप्तीचा सगळ्यात सोपा मार्ग कोणता असेल तर तो भक्ती आहे. परंतु या ठिकाणी कठीण सांगतात. किती कठीण भक्ती आहे? शूळ आहे, शूळ. शूळ म्हणजे पूर्वीच्या काळी मृत्यूदंड दिला जायचा, त्याला सुळावर चढवल्या जायचं आणि त्याच्या वजनाने ते, पण भिंतीचा पाया बांधायचा नाही. जी भिंत पायावर महाराज पायाच्या शिवाय जी भिंत बांधलेली आहे ती भिंत टिकाऊ नाही, ती भिंत दिखाऊ आहे. म्हणून जेथे पाय तेथे देखीचा पर्वत, पायाविन भिंत तातडीची.
पुढचा सुंदर चरणामध्ये सांगतात, कामावले तरी पाकाओज घडे, रुची आणि जोडे शांघेता ते. अर्थ कळायला कठीण आहे, समजून सांगतो. स्वयंपाक जितका प्रेमाने केला ना, त्याच्यात काही मसाला नको, फक्त हळद, मिरची आणि मीठ जरी असलं, पण त्याच्यात जर प्रेम असलं तर तो स्वयंपाक उत्तम बनतो, रुचकर बनतो, रसवान बनतो. प्रेम पाहिजे. कामावले तरी पाकाओज घडे, रुची आणि जोडे शांघेता आहे. त्याच्यात अजून रुची येते, प्रेम येतो, रस येतो. जेथे पाहे तेथे देखीचा पर्वत, पायाविन भिंत तातडीची. सुंदर चरण आहे, शेवटचं नीट ऐका, शब्दाकडे लक्ष द्या. तुका म्हणे मना पाहिजे अंकुश, नित्य नवा दिवस जागृतीचा. मनाला जर आवर घातला, माणसाचं मन हे शत्रू आहे, याला जर आवर झाला, प्रत्येक दिवस माऊली महाराज सज्जन हो, ऐका ना दादांनो, हा जागृतीचा आहे, सुंदर दिवस आहे. जेथे पाहे तेथे देखीचा पर्वत, पायाविन भिंत तातडीची. अभंगाचा चळचळ अर्थ. विठ्ठल. अल्पसा परिहार दोन मिनिटांमध्ये संपवतो. आपल्या या छत्रपती संभाजीनगरामध्ये बालकृष्ण नगरमध्ये मागील अकरा वर्षापासून सुरू असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह, अगदी आनंद वाटला. भव्य दिव्य असं नियोजन आहे. मागील अकरा वर्षापासून ही परमात्म्याची सेवा सुरू आहे, सप्ताह आहे. हरिभक्त परायण जनार्दन महाराज यांच्या मुखामधून ज्ञानेश्वरीचं वाचन होत आहे. कार्यक्रमाला खरी म्हणलं तर गर्दी फार असते बरं का. का गर्दी असते मी सांगतो तुम्हाला. लोक साठ टक्के लोक बघायला येतात की फौजी कीर्तन करतो कसं, कारण गंमत फार वेगळी आहे. आपल्या आपल्या समाजामध्ये एक अपभ्रंश झालेला आहे. धुम्याकडे लक्ष ठेवायचं पलीकडचं बरं का. आपल्या समाजात काय फौजीची अक्कल, पण आज कळून दोन तास कुठे अक्कल असते. विठ्ठल विठ्ठल. भक्ती तो कठीण सुळावरील पोळे, निवडे.
तो बळी विरळा सुर. दादांनो ऐका बरं का. खरं तर शोकांतिका आहे की मनुष्य देह कशासाठी प्राप्त झाला हेच आपल्याला कळलं नाही. आपल्याला वाटतं मनुष्य देह हा मजा मारण्यासाठी आहे, चांगलं चांगलं खाण्यासाठी आहे बरं का. हे तुम्हाला सांगावं लागत नाही लगेच. याच्यासाठी आहे, चांगलं नेसण्यासाठी आहे. मनुष्य देह माणसाला का प्राप्त झालेला आहे? आपण भाग्यवान आहोत का? चौऱ्याऐंशी लक्ष योनीमधून फिरल्यानंतर मनुष्य देह मागुता नाही मनुष्य देह पुन्हा. मनुष्य देह कशासाठी प्राप्त झाला असेल तर हा मनुष्य देह प्राप्त झालेला आहे ब्रह्मांडाच्या मालकाच्या प्राप्तीसाठी. एकच साधारण मी तुम्हाला एक दृष्टांत सांगतो बरं काय. एक भला मोठा चिरबंदी वाडा आहे, त्या वाड्याला चौऱ्याऐंशी लक्ष दरवाजे आहेत. त्या वाड्यात जर आपल्याला प्रवेश करायचा आहे, दरवाजा उघडला तर भिंत आहे, मध्ये प्रवेश नाही. त्या चौऱ्याऐंशी लक्ष दरवाजामध्ये एक मात्र दरवाजा असा आहे की ज्या दरवाजातूनच वाड्यात प्रवेश केला जातो. तो वाडा म्हणजे नेमकं काय, हा दृष्टांत होता, हा सिद्धांत आहे का दादा? तो वाडा म्हणजे ब्रह्मांडाच्या मालकाचा घर आहे, वैकुंठ भवन आहे तो वाडा. कसा आहे तो वाडा? तदनंभास यतो सूर्यो शशांको न पावक यदगत्वान निवर्तते तदधामं परम. तदनंभास यतो सूर्यो शशांको न पावक. सूर्य नाही, चंद्र नाही, परमात्मा स्वयंप्रकाशित आहे. चिंतामणीची जमीन आहे, कल्पवृक्ष आहे, गायनातून बोलल्या जाता सुगंध आहे दरवळलेला कस्तुरीचा, परमात्म्याचा धाम आहे. आणि ते धाम ज्या जीवाला प्राप्त झालं, यदगत्वान निवर्तते तदधामं परम मम. भगवंताची प्राप्ती झाली, परत जन्माला येणं नाही, कारण देह घेणं नाही. विठ्ठल मग हा मनुष्य देह कशासाठी प्राप्त झाला असेल तर भगवंताच्या हरीच्या प्राप्तीसाठी आहे, ब्रह्मांडाच्या मालकाच्या प्राप्तीसाठी. शोकांतिका हे आपल्याला कळालं नाही.
तू या झाला फाटा बाधिकेचा.
महाराजांसाठी देवे दिला देह भजना घुमटता, त्या झाल्या फाटा बाधिकेचा. दिलाय देह दिलाय, पण आपल्याला कळालं. जाऊ मग कन्याला वापस नाही म्हणता मला महाराज. शोकांतिका झाला, कळालं नाही आपल्याला. चौऱ्याऐंशी लक्ष योनी परमात्म्याने बनवल्या बरं का, पण योग योनी अशी बनवली, अशी तयार केली, ती ज्ञानवंत आहे, कर्मप्रधान आहे. जे जीव जन्माला येतात, परमात्मा ज्यांना जन्माला घालतो ते भोगप्रधान आहेत आणि कर्मप्रधानी आहेत. बैलाची योनी भोगप्रधान आहे, कर्म करण्याचा हक्क नाही. गाढवाची योनी भोगप्रधान आहे, मागील संचित कर्म भोगताय. कुत्रा श्वान भोगप्रधान आहे. ज्यांनी मागच्या जन्मामध्ये कोणाचं कर्ज उसने पैसे घेतले, वापस दिले नाही, त्याच्या घरी तितके वर्ष कुत्रा म्हणून राहावं लागतं. ज्यानं घेतलं लगेच वापस करा गेल्या गाडी. भोग प्रधान योनी आहे. मनुष्य मात्र फक्त एक असा मनुष्य आहे, ही योनी अशी आहे जी कर्मप्रधान आहे. हिच्यात भोग भोगायचे आहेत मागच्या जन्माचे, संचित कर्म भोगायचं आहे माधव महाराज, परंतु चांगलं सत्कर्म करून प्रारब्ध कमी करायचं आणि परमात्म्याची प्राप्ती करायची. मला प्रश्न विचारायचे आहे तुम्हाला बरं का, ऐका ना दादांनो, तुम्ही मला सांगा, बैलाला कधी तुम्ही हरिपाठाला जाताना बघितलं? बैल हे हरिपाठाला जात नाही. गाढवाला कधी पंढरपूरच्या वारीला जाताना बघितलं? गाढव पंढरपूरच्या वारीला जात, माणसं जातात.
याची देही घडे देवाचे भजन, आणि हे ज्ञान नाही कोठे, अधिक हे ज्ञान नाही कोठे, अधिक हे ज्ञान नाही कोठे. याची देही घडे देवाचे भजन,
याची देही घडे देवाचे भजन, आणि काही ज्ञान नाही कोठे. कुठे ज्ञान आहे का? म्हशीला कधी काकड्याला येताना बघितलं? म्हशी काकड्याला येत.
ज्ञान नाही ना, कधीच येणार नाही. ज्ञान फक्त मनुष्य देहाला आणि ज्याला हे ज्ञान कळालं ते मनुष्य राहिले नाही, ते संत झाले, ते संत झाले. टाळी वाजवायची तर जोरात नाही केलं. माणसात आणि संतात फरक काय? कधी संतांना तीन हात बघितले? आईसाहेब कधी चार डोळे बघितले? संत आणि मनुष्य दिसायला सारखेच आहे, फरक फक्त ते संत का झाले सांगतो. आपण ही संत होऊ शकतो, अशक्य गोष्ट काहीच नाही. पावसाळ्याच्या दिवसात नदीला किंवा नाल्याला ऐका ना दादांनो, पाणी येतं. पाणी आल्यानंतर त्या पाण्याला आपण बांध घालतो. पाण्याला बांध घातला की पाणी हे संथ होत. ओढ्याच्या किंवा नदीच्या पाण्याला बांध घातला तर पाणी हे संथ होत. आणि माणसाने मनाला बांध घातला की मनुष्य हा संत होतो, मनुष्य हा संत. विठ्ठल. की या संसारामध्ये दुःख आहे, या देहामध्ये दुःख आहे, भगवंताची प्राप्ती करून घ्यायची. भगवंतानी एक सुंदर श्लोक श्लोक गीतेत दिलेला आहे, इंद्रियार्थेषु मनबुद्धी अहंकारेव च जन्म मृत्यू जरा वाजी दोष दुःखान दर्शना. ज्यांनी या संसारातलं दुःख बघितलं, अरे रे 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 रे, याच्यात दुःखचे बरं का, परमात्म्याची प्राप्ती हे सगळ्यात मोठं सुख आहे. त्यांनी भगवंताला आपलंस करून घेतलं. ते कोण आहे? मुनी मुक्त झाले घेणे गर्भवासा, मुनी मुक्त झाले घेणे गर्भवासा, मुनी मुक्त झाले घेणे गर्भवासा. आम्हा विष्णुदासा सुलभ तो सुलभ तो आम्हा विष्णुदासा सुलभ तो सुलभ तो अवघाची संसार केला ब्रह्मरूप, अवघाची संसार.
स्वरूप म्हणून केला का? तर त्यांनी दुःख बघितलं. श्रीमंत तुकोबारायांनी एका अभंगात लिहिलंय सुद्धा, हे ब्रह्मांडाच्या मालका, तू चंद्रभागेच्या तीरावरती दोन्ही करकटेवर हात ठेवून उभा आहे. तुझ्याकडे जगाची उत्पत्ती, स्थिती आणि लय तिन्ही स्थान आहेत. न कळत कळत जर माझ्याकडून पाप झालं तर भगवंता तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी. देवा जर यावं लागलं कारण देह घेऊन तर मला सुखानं गर्भात घे. कारण की जेव्हा भगवंतानी अवतार घेतला तेव्हा श्रीमंत तुकोबारायांनी अवतार घेतलेला आहे.
जे जे झाले अवतार तुका त्यांचे बरोबर, तुका त्यांचे बरोबर, तुका त्यांचे बरोबर. अवतार तुका त्यांचे बरोबर, तुका
जे जे झाले अवतार तुका त्यांचे बरोबर. भगवंतानी जेव्हा जेव्हा अवतार घेतला युगामध्ये श्रीमंत तुकोबारायांनी त्यांच्याबरोबर जन्म घेतलेला आहे. श्रीमंत तुकोबाराय कलियुगामध्ये तुकोबाराय नाहीत. सतयुगी तो प्रल्हाद, कृतयुगी तो अमरीश, त्रेतायुगी तो अंगद, द्वापार युगी तो उद्धव, कलियुगी तुकोबा अवतार नाम्याचा विठ्ठल. मुळात एक गोष्ट लक्षात ठेवा, ऐका दादांनो, महिला मंडळ ऐका, माऊली, आपण कोण आहोत? तुमच्या मायबापांनी नाव ठेवलं तर तुम्ही नाही. नारायण गणपत सोपळो विठोबा आपण ते नाहीत. ही गोष्ट लक्षात ठेवा, कुणी कीर्तनकार सांगणार नाही आपण कोण आहोत. होईच मी स्वतःला जाऊन घरी गेल्यावर आज कीर्तनावर तीन प्रश्न विचारायचे एकट्यात सगळे झोपल्यावर. मी कोण आहे, मी कशासाठी जन्म घेतला आणि मला करायचं काय?
अहम ब्रह्मास्मी.
या तीन प्रश्नाचे उत्तर ज्या दिवशी आपल्याला भेटेल ना त्याला आत्मज्ञान असं म्हणतात. या तीन प्रश्नाचे उत्तर तुम्हाला भेटले, तुम्हाला आत्मज्ञान झालं. जगात खूप फिरलोय मी. आफ्रिका खंडासारख्या देशामध्ये दोन वर्ष युएनला सर्व्हिस केली. हे नवीन पोरं काय जीन्स पॅन्टी घालतील, आता फाटेल घातलं. मी अठरा अठरा बंदाच्या पॅन्टी घातले.
सगळ्या प्रकारचे ड्रेस घातले, सुख भेटलं नाही. आपण जीवनामध्ये सुखाकडे धावतो, समाधानाकडे आपण कधीच धावलेलो नाही. जीवनात सुख भेटेल पैशाने, पण समाधान कधी भेटणार नाही. समाधान प्राप्त करण्यासाठी धाव धाव धावलं, फक्त मला एकाच जागेवर समाधान भेटलं, ते म्हणजे नेहरू.
सदा नाम घोष.
ते समाधान कुठं भेटलं असेल मला, तर ते फक्त या धोतरामध्ये आणि या नेहरूच्या. एसी आहे, एसी. काय महाराज, जावे ज्याच्या वंशा असे आरामामध्ये लय फायदा आहे धोतराचा महाराज. भरदार रुबाबदार पण आहे. थंडी वाजली तर लगेच अंगावर घेता येतं, अंग पुसायला कामा येतं, लुंगी बांधता येते. एखाद्याच्या मळ्यातून चाललो, मिरच्या आणि भेंड्या दिसल्या, विनोदाचा भाग आहे. विठाल विठाल.
विठ्ठल विठ्ठल.
हा, काय चालू होतं आपलं विनेकरी बाबा? कीर्तन चालू होतं. बरं झालं तमाशा नाही. ज्या दिवशी सगळं करायचं समाधानासाठी करायचंय आपण. पैशानं आपल्याला डनलपची गादी एसी बसवता येईल, झोप विकत घेतलं जाणार नाही विनेकरी बाबा. पैशानं गुलाबजामुन, बर्फी, पेढा सगळं आणता येईल, भूक विकत घेतलं जाईल का? जात नाही. पैशानं सुख घेऊ शकता, समाधान घेतलं जात नाही. समाधान कुठं असेल तर फक्त समाधान हे परमार्थात आहे. समाधान या परमार्थात आहे म्हणून मुनी मुक्त झाले. भिने गर्भवासा आम्हा विष्णुदासा सुलभ होत. आपल्याला सुलभ आहे समाधान. आपण कोण आहोत? होईच मी. पहिल्या प्रश्नाचं उत्तर ज्ञानोबा राम माऊलीला प्रश्न विचारला निवृत्ती महाराजांनी. गुरु आहेत, मोठा भाऊ आहे. ज्ञाना, तू कोण आहेस? आपल्या पोराला विचारून दे. वय वर्ष सोळा आहे ज्ञानोबा माऊलीचं. आपल्या सोळा वर्षाच्या मुलाला काहीच कळत नाही महाराज. ज्ञानोबा माऊलीचं वय सोळा ते बावीस वर्षामध्ये संजीवन समाधी घेतली शिवरंजनी बाबा. मनुष्य किती जगला याला अर्थ नाही. नव्वद वर्ष, ऐंशी वर्ष, पंच्याऐंशी वर्ष जगला याला अर्थ नाही.
स्वामी विवेकानंद लहान होते, रामकृष्ण परमहंस गुरु आहेत नंतरचे. बाबांनी जवळ बोलवलं स्वामी विवेकानंदांना, विवेकानंदा इकडे, तुला काय बनायचंय मोठं झाल्यावर? प्रश्न विचारला. स्वामी विवेकानंद सांगू लागले, बाबा भिंतीवर एक फोटो टांगलेला होता, कुरुक्षेत्राचा फोटो आहे, रथामध्ये श्रीकृष्ण भगवंत रथ हाकलताय, अर्जुन माग रथामध्ये आहे. बाबा मला आहे ना, मला घोडा हाकलणार बनायचंय. बाबांनी मार मार मारलं, आईकडे रडत गेले विवेकानंद. बाळा रडायला काय झालं? मला बाबांनी मारलं. का प्रश्न विचारला तुला बाबांनी? कोणता प्रश्न विचारला? तुला काय व्हायचंय मोठं होऊन? मी बाबांना सांगितलं मला घोडा हाकलणार व्हायचंय. अरे बाळा आता परत बाबाकडे जा आणि बाबाला सांग मला घोडा हाकलणार व्हायचंय, पण कोणता घोडा हाकलणार व्हायचंय बाबा? या फोटोमध्ये जो भगवंत आहे ना ते मला व्हायचंय. ज्ञानोबा माऊलीचं वय बावीस वर्ष आहे. ज्ञानेश्वरी लिहिली माझ्या ज्ञानोबा माऊलीने. ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ आपल्याला माऊलीने दिला. वय बावीस वर्ष आहे. बावीस वर्ष ज्या कारणानं जन्माला आले ते कार्य पूर्ण केलं. देवाकडे इच्छा प्रकट केली, हा परमात्मा ब्रह्मांडाच्या मालका, माझं कार्य पूर्ण झालं देवा पंढरीनाथा, मला संजीवन समाधी घ्यायची आहे. देव म्हणाले गुरुची आज्ञा जोपर्यंत नाही तोपर्यंत समाधी घेऊ शकत नाही. ज्ञाना गुरुची आज्ञा घे, मी कोण आज्ञा देणार? या जीवनाचं जर कल्याण मानव देहाचं करायचं असेल तर गुरु केला पाहिजे. ज्यांनी गुरु नाही केला ते गुरु करा. गुरु विना स्वर्ग नाही. तुम्ही किती हरिपाठ करा, काकडा करा, पंढरपूरची वारी करा, चारीधाम यात्रा करा, मायबापांची सेवा करा, साधू संतांची सेवा करा, जर तुम्ही गुरु केला नाही स्वर्गातच दार तुमच्यासाठी बंद आहे. गुरुची अनुमती नाही तोपर्यंत तुम्ही कोणतेही कार्य करू शकत नाही. मला तपश्चर्या करायची होती. माझ्या जीवनातली घटना आहे. माझे गुरु आहेत कन्नड तालुक्यातले जोग महाराज संस्थेचे हरिभक्तपरायण भागवत महाराज आव्हाळे, ढोक बाबांचे गुरुबंधू आहेत. बाबांनी मला जोपर्यंत आदेश दिला नाही तोपर्यंत मी तपश्चर्येला बसलो नाही. बाबांचा एक दिवस मला फोन आहे, महाराज सोमवारपासून एक्केचाळीस दिवसाची शत्रबंध साधना करायची आहे. गुरुची आज्ञा नाही तोपर्यंत सफलता नाही. गुरुनी आज्ञा दिली. ज्ञानोबा माऊलीने निवृत्ती रायांना म्हटलं, निवृत्ती बाबा दादा मला समाधीस्थ व्हायचंय, आज्ञा दिली. वय वर्ष बावीस वर्ष आहे. विचार करा, समाधीत जायचंय. मायबाप केव्हा लहान होते तेव्हाच सोडून गेलेले आहे.
एका दंडाला निवृत्ती महाराजांनी धरला, एका हाताला साक्षात भगवंतांनी धरलेला आहे. सिद्धेश्वराचा ढवळा नंदी हरवला, उघडलेली शिळा विवराची मध्ये प्रवेश करायचा. माझ्या ज्ञानोबा माऊलीनी समाधी घ्यावी आणि देवाच्या डोळ्यातून अश्रू यावे. देव रडायला लागले. रुक्मिणी मातेने पांडुरंगाला विचारलं, देवा तुम्ही का रडताय? देव म्हणे, रुक्मिणी ऐसा एकच योगी देखिला मैं नहीं, हा एक मात्र योगी मी देखलाय, असे भक्त पुन्हा भेटणे. देव रडाय. माणसाने असं जगावं की जाताना माणसाने काय देवानेही रडावं, देवानेही रडावं. उत्तमची उरे फिरती मागे, उत्तमची उरे.